चिखलवाडी म्हणजे एक्झॅक्टली चिखलवाडी नाही.
हां.
असं डोळ्यासमोर लगेच की हा चिखलात खेळतो असं नाही.
<laughs> ते नाव असं.
चिखलवाडी म्हणायचे त्या एरिया एरिया.
हां, एरियाला. हां.
आम्ही आमची बिल्डिंग होती रस्त्यावर, आमची बिल्डिंग जी होती ग्रँट रोडची, त्या त्या त्याचं नाव होतं मानाजी ब्लॉक्स.
<laughs> हो. हो.
आणि त्या मानाजी ब्लॉक्सची जी पाठी संबंध जी वाडी होती, छोट्या छोट्या हे होतं, त्यांना चिखलवाडी म्हणायचे.
हं, हं, हं. छोटं, हां, हां. चिखलवाडी. हं.
त्यामुळे असं झालं की तो पत्ता चिखलवाडी म्हटलं की त्यांना
चिखल.
तसं नाहीये.
नाही, हां.
हां, पण ते फेमस झालं चिखलवाडी म्हणून.
पण जे हां, पण हार्डकोर मुंबईकर आहेत त्यांना माहितीच असेल बाबा चिखलवाडी कुठे आहे आणि चिखलवाडी नाही?
not necessary असं नाही, कारण त्यांनी कधी बघितलीच नाही, त्यांना कसं वाटेल.
हां. तेव्हाचे त्या काळातले.
हां, पण ते चिखलवाडी ही ओळख झाली ना, मग त्या नावाने ओळख, कारण ते नावच असं आहे की त्यामुळे लोक ओळखायला लागली, अरे हे चिखलवाडी.
हं, हं.
पण चिखलवाडीचा संबंध असा आहे,
<chuckles> हं.
आमची जी पाठची वाडी होती ती चिखलवाडी आणि ती फेमस होती.
ओके.
मग आता बिल्डिंगला काय म्हणणार, मानाजी ब्लॉक्स म्हटलं कोणाला कळणार आहे.
हं. नाही, चिखलवाडी.
हां,
पण तिथल्या काही गोष्टी तुम्ही आत्ता मिस करतायत?
निश्चित मिस करतो मी, निश्चित.
काय करताय? म्हणजे नेमकं काय?
काय असतं माहिती आहे, तुम्ही लहानपणाशी लहानपण तुमचं ज्याशी बांधलेलं असतं ना, ते तुम्ही कधी विसरू शकत नाही ना. तसंच झालेलं आहे ते.
आणि ते बोलतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा मेवा आणि ते आपलं तो काळच एक हे असतो, सुवर्ण काळ असतो ना.
हां, अक्षरशः. कारण त्यावेळेला, कारण तुमची त्यावेळेला जडणघडण होत असते.
तुमचा कसा होता?
अशा वेळेला तुम्हाला जर काही ज्ञान मिळत असतं ते तुम्ही कधी विसरू शकत नाही.
बरोबर.
जे तुम्ही बघता, जी माणसं तुम्हाला भेटतात ही कधी विसरू शकत नाही, की ज्यांनी तुम्ही मोठे होईपर्यंत, मोठे म्हणजे वयानं मोठे होईपर्यंत तुमच्याबरोबर साथ दिलेली आहे, तुमच्याबरोबर खेळलेली आहेत मुलं, त्यांना तुम्ही कसं विसरू शकणार.
हं. हं.
त्यामुळे चिखलवाडी प्रत्येक गोष्ट मला आठवते. आता ते आता तो जो एरिया आहे तो रिडेव्हलपमेंटसाठी पाडलेला आहे पुरा.
गेलाय. हो, हो.
तर एक दिवशी मी गिरगावात जात होतो साहित्य संघामध्ये, तर घर जाता जाता सांगितलं, मला लक्षात आलं की संघात पोचायला मला जरा जास्ती लवकर पोचतोय मी.
हां. हं.
एवढ्या लवकर जाण्यात काय अर्थ नाही, तिकडे कोणी नसणार.
हं.
नाटकाचा प्रयोग होता.
हां.
म्हणून मी म्हटलं ड्रायव्हरला, म्हटलं जरा तू इकडे घे रे, ला चिखलवाडी घे जरा आतमध्ये. तर घाटी हॉस्पिटलकडे आत गेली की ती सगळी चिखलवाडी म्हणून ओळखतात.
हां.
तर चिखलवाडी गेलो मी आणि तुला सांगतो, मी गेली गाडी ती तिथून वा पुढे तो वॉलिस फ्लोअर मिल होती ती तिथपर्यंत गेली आणि काही दिसलं नाही.
हं.
म्हटलं मी तिथून गाडी फिरवली, मी पळून गेलो. म्हणजे मला ते सगळं या साईडला पाडलंय, त्या साईडला पाडलंय, सगळं पाडलंय. म्हणजे लहानपणासमोर ते चित्र जे होतं डोळ्यासमोर ते राहिलंच नाही ना. तर मी इतकं मला येतं की मी तिथून निघून गेलो. म्हटलं आता परत जायचं नाही तिकडे, कारण आता तिकडे मोठ्या बिल्डिंग होतील.
बिल्डिंग झाल्या.
मग ते डोळ्यातलं त्यावेळेचं चित्र हलवायचं नाही आता.
निश्चित आणि मा माझा आजोळ तिकडे आहे त्यामुळे तिथल्या चाळी ना मी आता खूप मिस करते.
कुठे आहे तुझं?
आता लोअर परेल अ, राजूजी मानाजी चाळ म्हणून होतं.
हां, ती त्यां- त्यांचीच आहे ती.
हां, ती मालक एक.
मालक एकच आहे त्यांचा. हां.
तर त्या चाळीत माझं बालपण गेलंय मामांकडे रा राहत असल्यामुळे आणि अ, ते खूप आता मिस करतो कारण तिथे आता ऑफिस आहे.
हां. हं.
तर अशा मोठमोठ्या इमारती आणि आपण जसं तुम्ही म्हणताय आता मी पण ते नॉस्टॅल्जिक झाले. अरे खरंच त्या रस्त्याने जाताना आता वाटतच नाही आपलं बालपणच कुठे हरवल्यासारखं वाटतं तिथे.
बरोबर. तेच ना. आणि आमच्या आमच्या समोर अशी शाळा होती ह्याची, म्युनिसिपालिटी शाळा होती.
हां, हां, हां.
जिथे आमचं शिक्षण झालंय.
हो?
हो. पै चौथीपर्यंत, चौथीपर्यंत.
पण तुमचं काहीतरी चौथी पर्यंत झालंय.
पहिली चौथी म्हणजे अक्षरओळख तिकडे केलेली आहे.
हां, हां. हो.
बरं तिकडची जी बिल्डिंग होती ती युनिक त्यावेळचं ते स्ट्रक्चर होतं ती सगळी होती ती जी बिल्डिंग ती आता नाही राहिली.
हं, हं, हं. बरोबर.
त्या समोरच्या चाळी ज्या होत्या त्या नाही राहिल्या.
हं.
आता आता काय? असं झालंय सगळं ते. आमची माझी जी होती माझा व्ह्यू असा होता की मला माझ्या बिल्डिंगमध्ये उभं राहिल्यानंतर माझ्या गॅलरीत उभं राहिल्यानंतर मला पुरा रोड दिसायचा.
वाह!
म्हणजे कोण आमच्याकडे येत असलं मला तिकडच्या कोप कोपऱ्यात दिसत. त्यामुळे तसं काहीच नाही राहिलं आता ते. सगळं तुटून तुटून गेलं ना. त्यातलं दुःख जास्ती असतं.
हं. त्यावेळचे मित्र लहानपणीचे जे आत्ता खूप दिग्गज आहेत, त्यांची नावं मी काहीतरी घेईन. आम्ही वाचनात आले ते सुनील गावस्कर सर आहेत आणि अ, सतीश शहा आहेत.
सुनील, सुनील.
त्यांच्या काही आठवणी त्यावेळच्या?
सतीश तिकडे बाजू वरती राहायचा. अ, आमच्या तिकडे फॉ फॉर्जेस स्ट्रीट म्हणून एक वरती भाग.
<laughs>
तर तिकडे तो हिलवर राहायचा तिकडे सतीश.
हां, हां.
हं.
हम्म.
पण मामाच्या तिकडे म्हणजे सुनील राहायचा आणि मिलिंद रेगे.
हं, हं.
सुनील बरोबरचा दोस्त सगळा.
हं.
आमच्याकडे सुभाष असं क्रिकेटर सगळे आमच्याकडे राहायचे. जास्तीत जास्त क्रिकेट आमच्याकडे जास्ती खेळलेलं असायचं.
काय म्हणता?
हो.
सुनील गावस्कर आणि इतर असे अ, कोणी आहे जे आठवणीत तुम्हाला नावं घेता येतील?
सुभाष आंबिये माहिती आहे तुम्हाला?
सुभाष?
सुभाष आंबिये.
ओह!
हा सुभाष आंबिये हा स्टेट ह्याच्यामध्ये स्कूल स्कूलचा चॅम्पियन होता होता.
हं.
मराठा स्कूलचा. मराठा हायस्कूल म्हणून एक शाळा आहे त्याची.
मराठा. हां, हां, हां.
त्याचा तो स्टुडंट.
हं.
एका एका ह्यामध्ये त्यांनी चारशे रन केले होते एकदा. तर तो स्टेट टेस्ट टेस्टला येऊ शकले नाही ते लोक कधी.
हं, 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 हं.
शरद हजारे.
हां, शरद हजारे नाव आहे.
शरद हजारे हा विकेट किपर.
हं.
हा विकेट असा विकेट किपर झाला नाही असा असा विकेट किपर होता. तो जेव्हा स्टंप आउट करायचा ना तेव्हा हात दिसायचा नाही त्याचा कधी त्यांनी बेल सोडवल्या. इतका स्विफ्ट होता तो.
हं.
म्हणजे नरेन ताम्हाणेच्या ज्या वेळेला त्याचं नाव घ्यायचे दोघांच्या मध्ये, इतका इतका हे चॅम्पियन. असे बरेच लोक आहेत आमच्या तिकडे राहणारे.
तर सुनील गावस्कर तेव्हा ओह!
सुधीर नाईक राहायचा वरती तिथे. प्रकाश नाईक पण त्याचा भाऊ, तो पण क्रिकेटर होता.
हां, हां.
असे मोठमोठे लोक राहायचे.
हं, हं, हं.
त्यामुळे आमच्याकडे वातावरण सगळं क्रिकेटचं.
क्रिकेटमय. तुम्ही खेळलात कधी क्रिकेट गावस्करांसोबत आणि?
खेळलोय.
हं.
तो प्रकार मी पण केलेला आहे लहानपणी, करून बघितलेला आहे.
<laughs> म्हणजे क्रिकेटमध्ये करियर करायचं हा विचार ठेवून?
असं नाही, त्यावेळेला खे खेळायचं म्हणून खेळायचं.
मग? खेळायचं पण हां.
करियर नव्हतं काय करायचं.
किंवा आपल्याला आवडतंय आणि आपल्याला हे खेळ खेळायचंय वगैरे असं.
करी हां, सगळे आता खेळतात मग क्रिकेटमध्ये येतात. त्यावेळेला नट व्हायचं असं काही डोक्यात नव्हतं. ते हळूच नंतर घुसलं.
नव्हतं.
पण त्याआधी आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आपलं क्रिकेट खेळायचे.
हं, हं.
काय करायचं?
गावस्करांसोबत खेळलात कधी?
हो, म्हणजे का?
आणि तेव्हा गावस्कर म्हणजे तेव्हा पण षटकार, चौकार?
अरे, तेव्हा म्हणजे तेव्हा तो लहानपणापासून खेळत खेळत बसायचा ना, आम्ही सांगतो तो ज्या स्टाईलने खेळायचा ना, तर आम्ही आमचे हे सोडून फील्डिंग सोडून आम्ही त्याचा खेळ बघत बसायचो.
लहानपणी? वाह!
इत इतका स्टायलिश खेळायचा तो. त्याची बघितलं, अरे बापरे! केवढा म्हणजे क- कसं खेळायचं क्रिकेटचं हे त्याच्याकडे बघून शिकावं. इथपर्यंत. आणि लहानपणापासून आहे, एवढासा होता तो तेव्हा. म्हणजे आम्ही आधीच लहान, त्यात तो एवढासा, कारण माझ्यापेक्षा लहान तो.
त्यांची कॅच कधी झेलली आहे का कधी? किंवा असं फील्डिंग <laughs> फील्डिंगला असताना?
कॅच कॅच झेलायला त्यांनी मारायला पाहिजे ना की. त्याच्या त्यांनी फिल्डिंग मारली की आमचे ब- पळून बॉल आणणे इथपर्यंत दुसऱ्याशिवाय काम नाही. कारण आणि काहीच करू शकत नव्हतो. तो फोर मारायचा आणि आम्ही धावतो बॉलच्या मागे.
<laughs>
बरं कॅच पकडायचं का, तो बिल्डिंग तो मारायचा की तो समोर काचाच फोडून टाकले त्यांनी.
हं, हं, हं.
ह्याच्या बिल्डिंग बिल्डिंगच्या मध्ये चालायचं ना आमचं क्रिकेट त्यांच्या वाडीत.
हं, हं, हं.
असं आहे ते.
बरं त्या आत्ता त्यांच्याशी बातचीत होते का? म्हणजे अ, गावस्करांसोबत अ, बोलणं होतं का?
होते ना. हो, हो.
आणि बोल बोलत असाल तर जुन्या
काय त्या सब्जेक्ट काय होतं मुळात आता सब्जेक्ट राहिला नाही.
हां.
तो क्रिकेटचा महाराजा झाला.
हं.
आम्ही इथे ह्याच्याकडे वळलो, सिनेमाकडे.
हं.
ना त्यामुळे आता बोलायची चालू होत नाही. कधीतरी कुठे भेटलं तर फक्त, पण आता सब्जेक्ट नाही काय राहिलं ना.
बरोबर. हं, हं. पण कुठल्या गप्पा रंगतात तरी आता सुनील गावस्करांसोबत पण नाही?
त्यामुळे मग नाही, नाही गप्पा अशा होतच नाहीत. आणि एकच फक्त ज्या वेळेला गप्पा झाल्या ते म्हणजे माझ्या ब- ह्याला त्याला बोलवलं होतं.
हां.
त्याच्या हस्ते माझा सत्कार केला होता तो.
हां. हं, हं, हं.
त्याच वेळेला त्यांनी माझी म्हणजे मला माझ्या मुलाखत सगळी म्हणजे आम्ही गप्पा मारल्या दोघांनी मिळून.
हं, हं.
तेवढंच ते आम्ही जास्ती वेळ बोललो तो तोच वेळ. नाही तर आम्ही म्हणलं हाय होय एवढंच राहतं आता. तसं आता काय
पण असं कधी त्यावेळेला झालंय का? म्हणजे अगदी गावस्कर क्रिकेट खेळायला लागलेत आणि मग एखादी मॅच पाहायला जायचंय आणि कधी पासची मागणी केली आहे आणि म गेलोय आपण का सुनीलचा खेळ बघायला जाऊया असं म्हणून जाणं झालंय कधी?
नाही काय होते नंतर मग नंतर असं झालं ना, की आम्ही इकडे बद बदलल्यानंतर नाटक सिनेमाकडे आल्यानंतर नाटकाकडे आल्यानंतर ते गेलंच ना.
हां, हां. तेव्हा तो हां.
इंटरेस्टच कमी झाला ना.
बरोबर, बरोबर. तिकडे जाण्याचा.
हो.
हां, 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 हां.
मग आम्ही आपल्या ह्याच्यातच कुठे आज कुठल्या वाडीत काय क- नाटक आहे, आज कुठे काय आहे, आज साहित्य संघात काय आहे, तिकडे आम्ही. कुठे रिहर्सल आहे, मग त्याची रिहर्सल करत राहायचं.
हां, हां, हां.
आम्ही आमच्या तऱ्हेने प्रॅक्टिस करत होता करत होतो. तो वेगळ्या तऱ्हेने करत होता. <chuckles>
<chuckles>